आठ मार्च हा जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी महिलांनी महिलांसाठी काय करायला हवं याचं महत्त्व असते. तर अनेक जागेवर महिला स्वयंस्फूर्तीने अनेक रंगमंचावर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतात. असाच एक कार्यक्रम Shegaon येथील सईबाई मोटे सामान्य रुग्णालयात करण्यात आला. यावेळी महिलांनी वेगवेगळ्या भूमिकेत येऊन वेगवेगळे नृत्य करून तसेच महापुरुषांचे आणि महान अशा स्त्रियांची वेशभूषा करून इथला रंगमंच गाजविला. सुरुवातीला माजी नगराध्यक्ष तसेच दवाखान्याच्या प्रमुख आणि इतर सदस्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने या महिलांसोबत चर्चा सुद्धा केलेली आहे की आणखी काय काय महिलांना स्वातंत्र्य मिळायला हवं, तर त्या काय बोलल्या पाहूयात.
एक कार्यक्रम आयोजित केला आहे संपूर्ण स्त्रियांचा, महिलांचा. त्या कार्यक्रमामध्ये महिलांनी अतिशय उत्तम असं त्यांचं जे अ, कार्यक्रम होता तो रंगवलेला आहे. यातल्या काही महिला ज्या आहेत त्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
आणि प्रत्येक ठिकाणी आपलं वर्चस्व दाखवावं.
महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये अति महिलांनी या जगाला वेगवेगळे गुण शिकवलेले आहेत. याच महिलांनी जगाला अनेक मर्द आणि मर्दाण्या सुद्धा दिलेल्या आहेत. आपण रंगमंचावर बघितलं की कोणी झाशीची राणी होती तर कोणी अहिल्याबाई होळकर होती.
आणि विशेष उद्देश असा होता की आज जागतिक महिला दिनानिमित्त हॅपी वुमन्स डे म्हटल्यापेक्षा आपण तेवढं वुमन्स हॅपी आहे का, आणि आपण जेव्हा आरक्षण मागतो तेव्हा आरक्षण न मागता स्त्रियांना संरक्षण मिळावं, जेणेकरून आपल्या मुली किंवा महिला ह्या ट्रेनमध्ये प्रवास करतात किंवा कर्तव्यावर असताना काम करतात. अशा वेळेस आता नुकतीच घडलेली घटना आहे की कर्जतमध्ये एक सहाय्यक अधिसेविकेला मारहाण करण्यात आली, तर आम्हाला स्त्रियांना संरक्षण मिळावं हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे.
स्त्रियांना संरक्षण मिळावं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता तर काही दिवसा अगोदरच भारताच्या पंतप्रधानांनी सुद्धा महिलांना पन्नास टक्क्याची सगळ्या गोष्टींमध्ये भागीदारी दिलेली आहे.
सर्वप्रथम मी सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. आता तुम्ही बघितलं असेल की महिला ही कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नाही आहे, पण एक घर घरी जी महिला असते तीही तितकीच महत्त्वाची आहे आणि नोकरीवर जी महिला असते ती आपल्या कामाचा लोड सगळा सांभाळून पूर्णपणे न नोकरी करत असते. आता आम्ही आज अधिपरिचारिकांनी सगळ्यांनी महिला दिन साजरा केला. फक्त अधिपरिचारिका नाही तर आता ज्या अधिपरिचारिका आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे उच्च शिक्षण घेत आहेत. त्याच्यानंतर नवीन बालरोग तज्ज्ञ परिचारिका, मनोरुग्ण परिचारिका याच्यामध्ये ते शिक्षण घेत आहेत. तसेच काही म परिचारिका आहेत त्या यू पी एस सीमधून मेट्रन यासारख्याही उच्च पदावर गेलेल्या आहेत. तर मी सर्व महिलांना अशी अपेक्षा करते की त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये फक्त ज्या पदावर आहेत त्यावर ठाम न राहता भविष्यात नवनवीन पर्याय जे समोर आहेत ते गाठावे आणि पुढील आयुष्य आपले संपन्न करावे.
महिलांच्या बाबतीत बोलावं तितकं कमीच आहे, कारण याच महिलांनी संपूर्ण जग घडवलेलं आहे आणि हीच महिला आहे जिला ईश्वर सुद्धा म्हणतो की हीच पहिली गुरु आहे. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.